सध्या सरकारी आणि खाजगी बँकांतर्फे ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ग्राहकांना व गुंतवणूकदारांना गुंतवणूक करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. पण यामध्ये भारतीय स्टेट बँक यांचे कर्मचारी व व्यवस्थापक गुंतवणूकदारांचे पैसे बेकायदेशीरपणे खाजगी कंपन्यांकडे फिरवत असल्याचे व जास्त कमिशनसाठी ग्राहकांना व गुंतवणूकदारांना संपूर्ण माहिती न देता थर्ड पार्टीकडे प्रोडक्ट आहे हे सांगत नाहीत. त्यामुळे गुंतवणूकदारांना व ग्राहकांना करोडो रुपयांचा फटका बसत आहे. त्यामुळे भारतीय मित्र समूहातर्फे गुंतवणूकदारांना जागृत करण्यासाठी पूनम गेट जिल्हा परिषद येथे जनजागृती मोहीम घेण्यात आली.
आमचा भारतीय मित्र समूह हा एक संस्था आहे, ज्यामधून आम्ही गुंतवणूकदारांना जागरूकता निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहोत. यामध्ये आजच्या तारखेला भारतीय स्टेट बँकसारख्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तिथले कर्मचारी, व्यवस्थापक वगैरे फक्त कमिशन पोटी गुंतवणूकदारांचे पैसे बेकायदेशीरपणे प्रायव्हेट कंपन्याकडे वर्ग करत आहे. SBI life insurance असेल, SBI mutual fund असेल, प्रायव्हेट कंपन्याकडे वर्ग करत आहेत, ज्यामध्ये ते 12 ते 15 हजारपर्यंत कमिशन घेत आहेत. कमिशनसाठी गुंतवणूकदारांचे लाखांचे, करोडोंचे नुकसान करत आहे. या व्यतिरिक्त ते कधीच सांगत नाही की म्युच्युअल फंडाचा किंवा SBI लाईफचे काम केल्याने त्यांना कमिशन मिळते आणि तो थर्ड पार्टी प्रोडक्ट आहे, हे कधीच सांगत नाही. त्याशिवाय सोलापुरात म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचा एक असोसिएशनसुद्धा आहे. ते लोकंसुद्धा स्टेट बँक म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक घेताना कधीच ते आवर्जून सांगत नाही गुंतवणूकदारांना की हे प्रायव्हेट कंपनी आहे, यात स्टेट बँकेचा प्रत्यक्ष काही संबंध नसतोय. याचं माहिती न देता त्यांचे गुंतवणूक घेत आहे आणि त्यात फक्त कमिशन कमवण्याचा ते असे लोक प्रयत्न करत आहे. तर RBI, आर्थिक वित्तमंत्री या संदर्भात कुठेतरी दखल घेऊन योग्य तो कायदेशीर आणि कठीण कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.